हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज बरबटीच्या ओल्या शेंगाच्या दाण्याची रस्सा भाजी बनवणार आहे. तर या बनवते आता. हे बघा, असे ओल्या शेंगाचे छान असे दाणे काढून घेतले. मोठी बरबटी आहे, खूप टेस्टी वाटते. आणि हे स्वच्छ धुवून पाण्यात टाकले आहे. त्यासाठी साहित्य वगैरे हे बघा. हे बघा, तेल तापायला ठेवलं आहे मी आणि यासाठी एक कांदा चिरून घेतला आहे छोटा बारीक बारीक, आणि लसण आणि जिरं एकत्र बारीक करून घेतलं असं जाडसर, खूप बारीक करायचं नाही आहे. आणि 2 मिरची घेतली, याचा फ्लेवर छान उतरलं, छान भाजी वाटते. एक टोमॅटो आहे बारीक चिरून छोटावाला. तेल तापायचं आहे. तेल तापला, आपण कांदा ॲड करू आधी. कांदा छान आपला ब्राऊन कलर झालेला आहे. आता यामध्ये आपण मिरची ॲड करू आणि लगेच लसण जिरं याला छान परतून घ्यायचं आहे. अर्धा चमच हळद ॲड करू आणि लाल तिखट आवडीनुसार याला पण छान असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर टोमॅटो आणि गरम मसाला चमचभर छोट्या चमचने याला छान असं परतून घ्यायचं. हे टोमॅटो छान असं सॉफ्ट झालं आहे, मऊ झाला आहे. तर यामध्ये आपण दाणे ॲड करू. फोडणी होईपर्यंत गॅस स्लो ठेवायचा, खूप फास्ट नाही ठेवायचा. आणि फोडणी जळून जाते आणि फोडणी झाल्यानंतर गॅस वाढवून द्यायचा. हे बघा, आपण याला असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये आता शेंगदाणे कूट ॲड करायचं आहे. शेंगदाणे छान भाजून असा कूट करून ठेवला आहे मी. ते कोणत्या पण भाजीमध्ये ॲड करता येते आणि खूप जास्त नाही टाकायचं, याचा फ्लेवर जास्त उतरते मग. बघा आता छान यामध्ये आता पाणी ॲड करायचं आणि शिजू द्यायचं.
ही रश्श्याची भाजी बनवणार आहे आणि सुकी पण भाजी बनवता येते याला. आणि मी कमी साहित्यामध्ये सिंपल भाज्या बनवत असते अशा. आणि कोणी नवीन स्वयंपाक शिकणाऱ्या पण असं भाज्या बनवू शकते आणि मुलं पण बनवू शकते अशा भाज्या. काही निमित्ताने बाहेर असणारे मुलं, रूम करून असणारे, त्यांना पण अशा सोप्या पद्धतीने छान टेस्टी भाजी बनवता येते. आता यामध्ये आपण मीठ ॲड करू चवीनुसार आणि झाकण ठेवून छान याला शिजू द्यायचं. 3 ते 4 मिनिट झाले, बघू आपण आपली भाजी शिजली की नाही. आणि मध्ये मध्ये झाकण खोलून तुम्ही अशी भाजी टाकल्यात पाहू शकता, तसं काही नाही. हे बघा शिजली आहे भाजी आणि थोडाफार रस्सा आहे. आणि रस्सा यासाठी बनवायचा आणि सुकी यासाठी बनवायचा. सुकी म्हणजे भाजी पोळीच खासाठी. आणि हे रस्सा म्हटलं तर आपण भातासोबत बी खाऊ शकतो, भाकरीसोबत, कशा बी सोबत खाऊ शकतो. आणि मी सांबार ॲड केला आहे थोडा. आणि आता आपली भाजी झाली. कशी वाटली सिंपल भाजी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रेसिपी पूर्ण पाहायचा. मी कमीत कमी मिनिटाची बनवण्याची कोशिश करते, स्किप करू नका प्लीज. आणि झाली आता आपली भाजी. आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. गॅस बंद करते मी.